कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी संघर्षमय जीवन असावं लागतं. कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी संघर्षमय जीवन असावं लागतं आणि मोठा माणूस होण्यासाठी मन मोठं असावं लागतं. असंच कर्तृत्वाने आणि मनाने मोठे असलेले आपल्या इथं प्रमुख पाहुणे जमलेले आहेत. तर मी स- सर्वांचा धन्यवाद करते. माझे नाव साक्षी उमेश भुतेकर. मी यावर्षी फर्स्ट इयरला आहे. तर मी तुमच्या पुढे मी स्वतः केलेली स्वरचित कविता मी सादरी करणार आहे. ती कविता मुलीबद्दल आहे. आजकाल मुलींची संख्या कमी आहे, तरी पण आई वडिलांना मुलगी नकोच वाटते. असं का? त्यासाठी मी केलेली स्वतः कविता केलेली आहे, मी तुमच्या पुढे सादरी करणार आहे. माझी कविता मुलगी. आजकाल आई वडिलांना मुलगी नको का वाटते? आजकाल आई वडिलांना मुलगी नको का वाटते? त्यासाठी घरात भांडण चालू असते. त्यासाठी घरात भांडण चालू असते. मुलगी नाही भार, ती तर आहे तुमच्या जीवनाचा आधार. मुलगी नाही भार, ती तर आहे तुमच्या जीवनाचा आधार. मान ठेवीन तुमचा फार, मान ठेवीन ती तुमचा फार. नाही ती तुम्हाला भार, नाही ती तुम्हाला भार. तिला हे सुंदर जग बघू द्या, तिला हे सुंदर जग बघू द्या. तिला तिच्या जीवनाचे सार्थक करू द्या, तिला तिच्या जीवनाचे सार्थक करू द्या. आई बाबा ती मोठी होऊन काहीतरी बनेल. आई बाबा ती मोठी होऊन काहीतरी बनेल आणि तुमचे स्वप्न पूर्ण करेल, आणि तुमचे स्वप्न पूर्ण करेल. धन्यवाद.